आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटाला औरंगपुरा उदगीर येथून घडलेले प्रसंग. औरंगपुरा उदगीर येथून एक युवक कोणासही न सांगता घरातून निघून गेला आहे. त्याचा आजपर्यंत शोध घेतला असता तो मिळून आलेला नाही. बिलाल सौफी शेख, वय चोवीस वर्ष, राहणार औरंगपुरा उदगीर. हा दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटाला सुमारास त्याचे आधार कार्ड व सॅमसंग कंपनीचा मोबाईल, ज्यामध्ये एअरटेल कंपनीचा सिम कार्ड नंबर आठ दोन शून्य आठ शून्य शून्य एक पाच चार दोन असा घेऊन आणि मोबाईलचा बॉक्स घेऊन कोणासही काही न सांगता निघून गेला आहे. त्याचे वर्णन असे आहे: रंग सावळा, चेहरा लांबट, चेहऱ्यावर यावर दाढी, बांधा सडपातळ, उंची अंदाजे पाच फूट, नाक सरळ, पायात चप्पल, अंगात आकाशी रंगाचा शर्ट व निळ्या रंगाचा पॅन्ट अशा वर्णनाचा इसम कोणास मिळून आल्यास किंवा आढळल्यास पोलीस नियंत्रण कक्ष, लातूर पोलीस स्टेशन, उदगीर शहर, पोलीस निरीक्षक साहेब, उदगीर आणि सदर प्रकरणाचे तपासी अंमलदार यांना तात्काळ संपर्क करून माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. दूरध्वनी आणि मोबाईल क्रमांक खालीलप्रमाणे: शून्य दोन तीन आठ दोन दोन चार दोन दोन नऊ सहा, शून्य दोन तीन आठ पाच दोन पाच सहा शून्य शून्य तीन, नऊ आठ सात शून्य चार एक पाच सहा तीन सहा, नऊ शून्य चार नऊ चार सात सात आठ दोन आठ.